अंबड तालुक्यातील टाका येथे सिमेंट रस्त्यावर ठिकठिकाणी पावसाचे पाणी साचते. त्यामुळे गावातील नागरिकांना पाण्यातून वाट काढून जावे लागते. सविस्तर वृत्त असे की टाका येथे गावातील मुख्य रस्ता हा दलित वस्तीमधून जात असून रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली दिसून येत आहे. ग्रामपंचायतने भूमिगत नाल्याचे काम केले, परंतु नाली रस्त्यापेक्षा उंच असल्यामुळे रस्त्यावरचे पावसाचे पाणी नालीत जात नाही. त्यामुळे थोडा तरी पाऊस पडला की रस्त्यावर ठिकठिकाणी तळ्याचे स्वरूप येते व महिला व शाळकरी मुलांना पाण्यातून रस्ता काढत जावे लागते. गावातील काही नागरिकांनी हे ग्रामपंचायत सरपंच व काही सदस्याच्या लक्षात आणून दिले, परंतु त्याने त्याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे गावातील नागरिकांचा संताप अनावर झालेला दिसून येत आहे.
ही परिस्थिती इथं निर्माण झाली नसती, पाणी साचलं नसतं. आज रोजी इथं लहान लेकरं आहे, 5-25 लोक आहे या गल्लीला. आज रोजी ती गुडघे इतकं पाण्यातून जा या लागत आहे. त्यांना जरी रोगराई आली तर याची जिम्मेदार कोण राहील? हं?
बरं, ज्यावेळेस हा रस्ता चालू होता त्यावेळेस तुम्ही सरपंचाला बोलले होते का?
बोललो होतो, होतो आम्ही का एक अंडरग्राऊंड लाईन एक खाली खोदून घ्या तुम्ही, हे रोडवर येऊ राहिली, वर पाणी राहिलं खाली.
तर त्यावेळेस त्यांना केली नाही?
केलीच नाही, ऐकलं नुसतं करू म्हणे, खाली घेऊ म्हणे, लेवलमध्ये घेऊ.
माझं नाव देवीदास भवनराव मस्के, राहणार टाका.
मोठे.
त्याला 2 वर्षापूर्वी ग्रामपंचायत स्वतः सरपंचाला सांगितलं होतं काल पण दिली पाण्याची, ते करू करू म्हणून आजपर्यंत त्यांना काम केलं नाही. पण ह्या पाण्याचा आम्हाला इतका त्रास होतोय की याच्यापासून जी बिमारी तयार होईल याला सगळं सर्व ग्रामपंचायत जबाबदार राहील, कारण त्यांना लेखी तोंडी द्यायचे नाही. आणि याच्यापेक्षा आमची आता मर्यादा संपलेली आहे, कारण याची जबाबदारी पूर्ण ते ग्रामपंचायतीवर जाणार.
ज्यावेळेस हा रोड तयार चालू होता त्यावेळेस बोलले होते, त्यावेळेस ते काय म्हटले?
हा, त्यावेळेस शब्द दिला होता त्यांना. तर आम्ही करून देतो, तुम्ही मालक नाही, आम्ही मालक आहेत, आम्ही आमचं करून घेऊ, तुम्ही कशाला ताण घेता?
बरं, आता तुमची त्यांना काय मागणी की काय?
आमचं मागणी पाणी काढून द्यावे.
जालना ग्रामीण न्यूजच्या माध्यमातून ग्रामपंचायतला कळविण्यात येते की पाण्याची विल्हेवाट लावा, डेंग्यू डासाचा नायनाट करा. जालना ग्रामीण न्यूज, अनितेश गायकवाड.